खेळ दैवाचा. अविवाहित मुलगी जेव्हा आई बनते. माझं नाव प्रतीक. मी बी एच्या शेवटच्या वर्षाला होतो. अंजली माझ्याच क्लासमध्ये होती. अंजलीला मी बी एच्या पहिल्या वर्षापासून ओळखतो. अजून आम्ही दोघे बोलत नाही, पण ती माझ्याशी एकदा चुकून बोलली, थोडं बाजूला होतोस का? तेवढंच मी तिला ओळखतो. म्हणजे माझा आणि तिचा काही खास असा संपर्क नाही, पण हीच एकतर्फी प्रेमाची छोटी ती गोष्ट. एक दिवस मी तिला विचारेन याच आशेने मी कॉलेजला येत होतो. असं वाटत होतं कधी हे कॉलेज संपतंय, चांगली नोकरी लागते आणि मी अंजलीच्या आईबाबांना भेटेन आणि त्यांना लग्नाविषयी बोलणी करेन. खरंच मी किती स्वप्नात जगतोय. कधी कधी स्वप्न तुटेल अशी भीती पण वाटते. पण रिस्क घ्यावी लागते बॉस. जे होईल त्याला सामोरे जाण्याशिवाय पर्याय नसतो. दररोज अंजलीला लपून पाहण्यात जी मज्जा असते ते सुख या जगात कुठेच नाही. तिचं दिसणं, तिचं वागणं, तिचं बोलणं, तिचं चालणं, प्रत्येक गोष्टीने मी अक्षरशः वेडा झालो. तिला मिळवण्याआधीच तिला गमावण्याची जास्त भीती वाटत होती. ती या जगात वेगळीच होती, साधी होती. इतर मुलींसारखं ती मुलांशी बोलायची नाही. ती आणि तिचा अभ्यास. अभ्यासाच्या बाबतीत खूप गंभीर असायची. तिला अभ्यास खूप आवडायचा. कॉलेजची मुलं मुली लेक्चर बंक करून फिरायला जायच्या. ह्या मॅडम सगळे लेक्चरला हजर. फ्री वेळ मिळाला की ती वाचनालयात पुस्तकात बुडालेली असायची. ती खूप साधी होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक होती. एकदम शांत स्वभाव. मॅरेज मटेरियल होती ती. तिला पाहिलं की मी एक निर्जीव पुतळा बनून जायचो. ती जाईल तिथे मी तिचा पाठलाग करायचो. एक विचित्र आणि वेगळं माझं प्रेम होतं तिच्यावर. एक दिवस तिच्या बेंचजवळ एक रुमाल पडला होता. मी उचलला आणि दुसऱ्या दिवशी रुमालाच्या बहाण्याने तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत होतो. तर ती एकच वाक्य बोलली, हा माझा रुमाल नाही. तिचं बोलणं मला कळलं नाही. मी परत काय विचारलं तर ती हसून निघून गेली. कदाचित तिला कळलं होतं की मी तिच्या प्रेमात पडलोय का हा माझा गैरसमज आहे. ती कॉलेजला नाही आली की मला कॉलेज नकोसं वाटायचं. कॉलेजला मी शिकायला कमी आणि अंजलीला पाहायला जास्त यायचो. काही दिवस अंजली आली नाही. मी खूप अस्वस्थ झालो. माझी प्रेमाची कथा कुठेतरी थांबली असंच मला वाटलं. तेव्हापासून अंजली माझ्या आयुष्यातून गायब झाली असंच वाटलं. मी तिला खूप शोधलं. कॉलेजमधून तिच्या घरचा पत्ता घेतला आणि तिच्या घरी गेलो. ती एका बैठ्या चाळीत राहत होती. तिला वडील नव्हते. तिचा दरवाजा वाजवला आणि तो एक बाईने उघडला. मी, इथे अंजली राहते का? बाई, इथे कोणी अंजली राहत नाही. मला खूप आश्चर्य वाटलं. कॉलेजला पण खोटा पत्ता कसा दिला असेल? मी खूप माहिती काढल्यावर मला कळलं की तिची बहीण आमच्याच कॉलेजला एफ वाय बी एला आहे. मी तिला भेटलो. मी, तू अंजलीची छोटी बहीण राधिका आहेस का? राधिका, नाही, माझी कोणी बहीण नाही. असं काय होतंय मला काहीच कळत नाही. खूप वेळ गेला. मी अक्षरशः मरूनच गेलो होतो. अंजली कुठेच सापडली नाही. माझे सगळे प्रयत्न संपले. कॉलेज संपलं. नंतर मी एम ए केलं, पण अंजलीला विसरू शकलो नाही. नंतर मी एका कॉलेजला शिक्षक म्हणून नोकरीला लागलो. आता नोकरीला लागून दोन वर्ष झाले होते. घरात माझ्या लग्नाच्या मागे लागले. दररोज मला मुलगी बघण्यासाठी घरातून भावनिकरित्या समजूत काढण्यात येऊ लागली. पहिली मुलगी मी पाहायला गेलो. खरंच माझी लग्न करण्याची इच्छाच नव्हती. सगळेच खुश होते, पण माझी इच्छा नव्हती. तरी मी मुलगी बघायला गेलो. मला आणि मुलीला बोलण्यासाठी टेरेसवर पाठवलं. मला काय बोलावं तेच समजत नव्हतं. ती काय बोलत होती त्याच्याकडे माझं लक्ष नव्हतं. तिचं एकच वाक्य मी ऐकलं, माझं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे, तुम्ही मला रिजेक्ट करा. तिचं बोलणं चालू असतानाच माझी नजर रस्त्यावर गेली आणि मी अंजलीला पाहिलं. मी बारकाईने पाहिलं तर ती अंजली होतीच. मी घाईघाईतच बाहेर पडलो. सर्वांची माफी मागितली आणि सर्वांना अर्जंट काम आलं म्हणून निघालो असं म्हणून मी धावत बाहेर आलो. अंजली रस्त्यावर नव्हती. मी पळत पळत सगळीकडे शोधलं, पण ती रस्त्यावरून गायब झाली होती. खरंच ती होती का, का तो माझा आभास होता हेच कळत नव्हतं. घरातल्यांचे फोनवर फोन येत होते. मी आईचा फोन उचलला. आई, कुठे आहेस तू? मी, अगं आमच्या कॉलेजमधले सर वारले, मला तिथं जावं लागलं. आई, बरं बरं, घरी आल्यावर बोलू. थापा मारण्यात मला ऑक्सर मिळाला पाहिजे. मी फोन ठेवला आणि माझी नजर एका बैठ्या घराकडे गेली. तिथून एक लहान मुलगी पळत आली आणि तिच्या मागे अंजली होती. किती वर्षानंतर तिला पाहिलं होतं. तिच्या चेहऱ्यावरचं ते तेज कुठेतरी हरवलं होतं. एखाद्या आजारी व्यक्तीसारखी ती दिसत होती. मी शांत झालो. काहीच सुचत नव्हतं. मी अंजलीला हाक मारली. तिने माझ्याकडे पाहिलं आणि नंतर नजर वळवून ती त्या मुलीला घरात घेऊन दरवाजा लावला. मी तो दरवाजा ठोकला. तिने तो उघडला. मी, अगं अंजली, मी प्रतीक, ओळखलं नाहीस का? अंजली, नाही, मी नाही ओळखत आणि मी अंजली नाही. मी, काय तू असं का बोलतेस? मी तुला चांगलं ओळखतो. तुझा चेहरा मी विसरू शकत नाही. चार वर्षापूर्वी तू कॉलेजमधून गायब झाली होतीस, ते आता भेटते. अंजली, अहो माझं नाव आशा आहे. मी, शक्यच नाही. अंजली, तू अशी का वागतेस? अगं मी तुझ्यावर. अंजली, प्रतीक तू इथून जा. मी, तू मला का टाळतेस? अंजली, मी आशा आहे.
मी, बरं तुझं शिक्षण किती झालंय? अंजली, दहावी नापास. मी, वा, खोटं बोलणं तुला जमत नाही. दहावी नापास झालेल्या मुलीला ती आमच्या कॉलेजतर्फे मिळालेली ट्रॉफी कुठून आली? ही ट्रॉफी तुला कॉलेजच्या चित्रकलेच्या स्पर्धेत मिळाली होती. तू फसलीस आता. अंजली, हो, मीच अंजली. मी, तू कॉलेज का सोडलंस? ही मुलगी कुणाची? तू कुठे गायब झालीस? तुझ्या घरातले तुझी ओळख का लपवत आहेस? अंजली, ही माझी मुलगी आहे. मी, काय तू लग्न कधी केलंस? अंजली मोठ्याने रडायला लागली. मी, काय झालं नीट सांगशील का? अंजली, माझं लग्न झालं नाही. मी, अगं मग ही मुलगी कुणाची? अंजली, हिला जन्म मीच दिलाय, पण मी तिची खरी आई नाही. मी, तू वेडी झालीस का? अंजली, मी तुला सगळं नीट सांगते, तू फक्त शांत हो. मी, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. का केलंस असं? माझं तुझ्यावर खूप प्रेम होतं. मी तुला लग्नासाठी मागणी घालणार होतो. चार वर्ष मी तुझ्या आठवणीत वेडा झालो. अंजली, मला माहीत होतं तुझं माझ्यावर प्रेम आहे आणि माझं पण तुझ्यावर प्रेम होतं, पण आता सगळं संपलं. आयुष्य कुठेतरी हरवलंय. मला माफ कर. मी, का असं केलंस? अंजली, कॉलेज चालू असताना एक दिवस आईला अचानक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. डॉक्टरांनी सांगितलं तिला हृदयविकार आहे, तिचं ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशनसाठी पाच सहा लाख रुपये खर्च येईल. आमची परिस्थिती खूप खराब होती. राहायच्या घरचं भाडं देणं अवघड होतं. हा ऑपरेशनचा खर्च कुठून देणार? पण ऑपरेशन करणं गरजेचं होतं. आई जिथं जिथं धुनी भांडी करायची तिथे मी आणि माझी छोटी बहीण धुनी भांडी करायला लागलो. पण पैशाचा प्रश्न कसा सोडवावा हेच कळत नव्हतं. आणि एक दिवस डॉक्टरांचा फोन आला. डॉक्टर, अंजली का? मी, हो, मी अंजलीच बोलते. डॉक्टर, अगं पैशाची सोय झाली का? मी, नाही डॉक्टर, मी प्रयत्न करते. डॉक्टर, अगं तुझा पैशाचा प्रॉब्लेम मी सोडवतो, तू मला उद्या भेटायला ये. मी मी चालेल बोलले. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांना भेटायला मी त्यांच्या घरी गेले. मी, नमस्कार डॉक्टर. डॉक्टर, ए बस. मी, तुम्ही माझी मदत करणार आहात का? मी तुमची खूप आभारी आहे. मी नोकरीला लागले की पहिले तुमचे पैसे व्याजासकट देईन. डॉक्टर, नाही, तू शांत ऐकून घे. मी, बरं बोला. डॉक्टर, हे बघ, हे जग स्वार्थी आहे. ह्या जगात कुणी कुणाला अशीच मदत करत नाही. त्याच्या मागे त्यांचा स्वार्थ असतोच. मी मी समजले नाही. डॉक्टर, मी तुला नीट सांगतो. एक विवाहित कुटुंब आहे. त्यांचं लग्न होऊन पाच वर्ष झाले, पण अजून त्यांना मूल बाळ नाही. त्यांना स्वतःचं मूल हवं, तर ते मूल तू त्यांना द्यायचं. मी, शी डॉक्टर, तुम्ही इतकं घाणेरडं बोलताय. माझं लग्न नाही झालं याचा अर्थ इतका वाईट घेतला. माझ्या भविष्याची वाट लागेल. शी, मी असं काही करणार नाही. मी निघते. डॉक्टर, अगं ऐक, अगं तुला काही वाईट करायचं नाही. तुला या बदल्यात सहा लाख रुपये मिळतील. देह विक्री करून असा पैसा मिळवायचा असता तर मी खूप पैसा कमवला असता. मला हे मान्य नाही. डॉक्टर, अगं तुला देह विक्री करायला नाही सांगत मी. मग बिना शरीर संबंध ठेवता मूल कसं होणार? डॉक्टर, हे विज्ञान आहे. सरोगसी करायची. सरोगसी म्हणजे स्त्रीचा गर्भाशय भाड्याने घेणे. स्त्रीचे स्त्रीबीज आणि पुरुषाचे शुक्राणू यांचे प्रयोगशाळेत फलन केले जाते आणि सरोगेट मातेच्या गर्भाशयात ठेवले जाते. त्यानंतर तो गर्भ नऊ महिने वाढून दिला जातो. नऊ महिन्यानंतर ते नवजात मूल पती पत्नीकडे सोपवले जाते. नंतर तुमचा आणि त्यांचा काहीही संबंध नाही आणि हे लीगल आहे. अंजली, बापरे, असं पण असतं? डॉक्टर, तू तयार झालीस की तुला दोन लाख मिळतील. नंतर सातव्या महिन्यात दोन लाख आणि बाळ दिल्यानंतर दोन लाख. विचार कर. मी, मला थोडा वेळ हवा. डॉक्टर, तुझ्याकडे वेळ खूप कमी आहे आईचं ऑपरेशन करायला आणि ही गोष्ट कोणाला सांगू नको. मी घरी गेल्यावर खूप विचार केला. नंतर मी खरंच असं होतं का यावर गुगलवर तपासलं. सगळी माहिती खरी आहे. भीती वाटत होती, पण काहीच पर्याय सुचत नव्हता. आईची तब्येत बिघडत चालली होती. सगळ्या नातेवाईकांकडे हात पसरून झाले होते. सोनं पण एवढं नव्हतं की त्यावर लोन मिळेल. दोन दिवसांनी परत डॉक्टरांचा फोन आला. डॉक्टर, खुश खबर अंजली. मी, काय? डॉक्टर, ज्यांना बाळ हवं त्यांना मी तुझी परिस्थिती कशी आहे ते सांगितलं. ते बोलले की तुझ्या आईचं ऑपरेशन ते मोफत करून देतील. शिवाय तुझ्या आणि तुझ्या बहिणीच्या शिक्षणासाठी दहा लाख रुपये देणार आहेत. तू तयार झालीस की पहिलं तुझ्या आईचं ऑपरेशन, सात महिन्यानंतर तुला सात लाख रुपये, बाळ दिल्यानंतर तीन लाख रुपये. फक्त नऊ महिन्यांचा प्रश्न आहे. तुझी पूर्ण काळजी, तुझं खाणं पिणं, नऊ महिन्याचा पूर्ण खर्च तेच करणार आहेत. विचार कर, एवढी चांगली ऑफर भेटेल तुला. मी, मला थोडा वेळ हवाय. डॉक्टर, बघ तू, तूच ठरव आणि मला फोन कर. मला हे ठीक वाटत नव्हतं, काहीच कळत नव्हतं, पण माझ्याकडे पर्याय नव्हता. मी डॉक्टरांना फोन करून होकार कळवला. माझा होकार येताच आईचं ऑपरेशन झालं. आईला सुखरूप बघून मला विश्वास बसला, मी काही चुकीचं करत नाही. मी एक नोकरी लागल्याचा बहाणा करून घरातून निघाली. मी डॉक्टरांकडे गेले. आम्ही एका दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो. माझी सरोगसी करायची प्रक्रिया सुरू झाली. मला एक मोठ्या बंगल्यात नेण्यात आलं. तिकडे नोकर चाकर होते. मोठं गार्डन होतं. मला सगळं सुरक्षित वाटत होतं. मी काय खायचं, कसं राहायचं हे शिकवण्यासाठी पण खास लेडीज डॉक्टर माझ्याजवळ होते.
तीन महिने गेले. माझी सोनोग्राफी झाली. सगळं ठीक होतं. मी एक माता झाली होती. बाळाची हालचाल आता जाणवत होती. या बंगल्यात माझी खूप चांगली काळजी घेण्यात आली. कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता. आवडेल ते खायला भेटत होतं. मला असं वाटत होतं की मी कोणी राजकन्या आहे. सर्व नीट चालू होतं. घरात मी आठवणीने फोन करत होते. म्हणता म्हणता दिवस सरकत होते. आता पोट दिसून येत होतं. सातवा महिना सुरू झाला. मी पैशासाठी डॉक्टरांना फोन केला. मी डॉक्टर डॉक्टर हा अंजली बोल, कशी आहेस? मी मी बरी आहे. डॉक्टर, ते पाच लाख मिळणार होते, त्याचं काय झालं? डॉक्टर, हा मी बघतो, ते कामात आहे, नंतर फोन करतो. मला थोडं टेन्शन आलं. मी दोन दिवसांनी परत डॉक्टरांना फोन केला. त्यांनी उचलला नाही. परत त्यांचा मोबाईल लागणं बंद झालं. त्यांनी मला ब्लॉक केलं होतं. मला खूप राग आला होता. मी तशा अवस्थेत डॉक्टरांना भेटायला गेले. मी डॉक्टर डॉक्टर अगं अंजली ये बस. मी तुम्ही मला ब्लॉक का केलंय? डॉक्टर, असं काही नाही. मी मला खरं सांगा. डॉक्टर, अगं जे जोडपं तुझ्या पोटातलं बाळ घेणार होतं त्यांचा आंतरिक वादात घटस्फोट होतोय. आता त्यांना ह्या बाळाची गरज नाही. त्या दोघांनी बाळाची जबाबदारी घेण्यास नकार दिला. मी खूप समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ऐकून घेतलं नाही. मी ही गोष्ट ऐकून एकदम स्तब्ध झाले. माझ्या पायाखालची जमीन सरकली. क्षणातच सगळं संपलं. हे काय करून बसले? मी काय करू आता? मी काय मी काय झालं हे? डॉक्टर, तू काळजी करू नको, सगळं नीट होईल. मी काय नीट व्हायचं राहिलंय? माझं सगळं आयुष्य संपलंय. मला मरणाशिवाय पर्याय नाही. डॉक्टर, अगं अंजली असं काही करू नको. अगं आपण कोर्टात जाऊ, तुला तुझे पैसे मिळतील. ह्या बाळाला जन्म दे, त्याला आपण अनाथ आश्रमात पाठवू, सगळं नीट होईल. मी वा डॉक्टर, तुम्ही पण स्वार्थी निघालात. मला असली भीक नकोच. जे सगळ्यांपासून लपवायचं होतं ते आता तुम्ही सगळ्या जगाला कोर्टात सांगणार. नको मला असला न्याय, यापेक्षा मरण बरं. तेव्हा जाणवलं की ही दुनिया किती स्वार्थी आहे. बाळाची गरज होती तेव्हा पाया पडत होते, आता नाही तर दिलं आश्रमात फेकून. मी त्याच अवस्थेत घरी आली. मला अशा अवस्थेत बघून आईने डोक्यावर हात मारून घेतला. मला घराबाहेर काढलं. मी सगळं घडलं ते तिला सांगितलं, पण तिला पटलं नाही. ती एकच गोष्ट म्हणाली, मी मेले असते तर काय झालं असतं? तुला हे उद्योग कोणी करायला सांगितले होते? तू आजपासून आमच्यासाठी मेलीस, तुला या घरात जागा नाही. तेव्हा घर सोडलं. नंतरचं आयुष्य खूप बदललं. लोकांच्या बघण्याच्या नजरा बदलल्या. कुठेही जगणं कठीण झालं होतं. पण आता बाळाशिवाय माझं कुणी नव्हतं. एका अनाथ आश्रमात जेवण बनवायला आचारी हवा होता. मी तिथे गेले. मला तिथे खूप चांगली माणसे भेटली. त्यांनी माझी काळजी घेतली. मी पण त्या अनाथ आश्रमाला माझं समजलं. ही गोडपरी तिथेच जन्माला आली.
मी माझं शिक्षण पूर्ण केलं. माझ्या पदवीनंतर मी छोटी नोकरी केली. अनाथ आश्रम माझं घर झालं. पण काही महिन्यांनी तिथे पण राहणं कठीण झालं, कारण त्या अनाथ आश्रमाचा संस्थापक माझ्यावर वाईट नजर ठेवून होता. मी कशीबशी तिथून सटकले आणि आता येथे राहते. कोण नाही माझं. परी लहान असल्यामुळे मला नोकरी करता येत नाही आणि परीला कुठे सोडू शकत नाही, म्हणून मी घरची काम करायला लागली. काम करता करता मला परीला पण वेळ देता येऊ येऊ लागला. आता फक्त परीच्या भविष्याचा मी विचार करते. जे मला नाही मिळालं ते तिला द्यायचं आहे आणि त्यासाठी मी काही पण करेन. अंजली रडायला लागली. मी, अंजली तू रडू नको प्लीज. तू माझ्याशी लग्न करशील का? अंजली, काय? मी मी परीसोबत तुला आपलंसं करेन. परीला वडिलांचं नाव देणं. तू आई नसताना आई बनू शकतेस तर मी वडील नसून वडील का नाही बनू शकत? अंजली, नको प्रतीक, माझ्यासाठी स्वतःच्या आयुष्याची वाट लावू नको. तुझ्या घरातले हे स्वीकारणार नाहीत. मी माझ्या आयुष्याची वाट लावली. मी, बरं मी निघतो. अंजली, मला माफ कर प्रतीक. काय माहिती अंजलीला भेटून मला एक सुख मिळालं होतं. मी घरी आलो. घरी माझे सगळे वाट बघत होते. मी घरी येताच आई, ये हे घे पाणी. कशामुळे सर वारले रे? मी, आई मी खोटं बोललो. आई, अरे काय खोटं बोलला ते जाऊ दे. तुला मुलगी कशी वाटली? बाबा, मुलींच्या घरातल्यांनी तुला पसंत केलंय. पुढच्या महिन्यात साखरपुडा करून घेऊ. मी, मला लग्न नाही करायचं. बाबा, का पण? मी, माझं अंजलीवर प्रेम आहे आणि आम्हाला एक मुलगी आहे. आई, काय लग्नाआधी एका मुलीच्या आयुष्याची वाट लावलीस? आईने खूप मारलं. आई खूप रडायला लागली. बाबांनी खूप शिव्या दिल्या. घरात सगळे माझ्यावर नाराज होते. दोन दिवस माझ्याशी कोणीच बोललं नाही. मी पण माझी कपड्यांची बॅग भरली. घरात सगळे बसले होते. मी, माझ्याकडून चुकी झाली, ती मला मान्य आहे. मी त्या मुलीशी लग्न करायला जातोय. मी घर सोडून जातोय. माझ्यामुळे तुम्हाला सर्वांना जो त्रास झाला आणि जो त्रास होईल त्यासाठी मी मनापासून माफी मागतो. त्यांनाही सांगता सांगता मी घर सोडलं. आज मी एका मुलीसाठी माझ्या आईबाबांना सोडतोय. मला देव यासाठी कधीच माफ करणार नाही. पण आता अंजलीला, परीला माझी गरज आहे. देवाला कळेल माझ्या मनातलं. अंजलीला भेटलो. तिला सांगितलं, माझं तुझ्यावर तेव्हा पण प्रेम होतं, आता पण आहे. मला फक्त तुझ्याशीच लग्न करायचं आहे.
ती हे ऐकून तिने मला घट्ट मिठी मारली आणि ती रडायला लागली. तेवढ्यात माझा फोन वाजला. फोन बाबांचा होता. बाबा, स्वतःला जास्त शहाणा समजू नकोस. कोण काही बोलत नाही म्हणून जास्त शहाणपणा गाजवू नकोस. त्या पोरीला घरी घेऊन ये, आत्ताच्या आत्ता. मी अंजली आणि परीला घरी घेऊन आलो. आई, पोरी माफ कर, आमच्या पोरामुळे तुझ्यावर ही वाईट वेळ आली. माझी नात कुठं आहे? अगं पण तू तरी यायचं आमच्याकडे. का सगळा त्रास एकटी सहन केलास? तुझे आई बाबा कुठे आहेत? मी, तिला बाबा नाहीत आणि तिच्या आईने तिला घरातून बाहेर काढलं. आईने परत एक कानाखाली दिली. आई, तुझ्यामुळे या पोरीला हे सगळं भोगावं लागलं. आम्ही तुझ्या आईशी बोलतो आणि तुमचं दोघांचं लग्न लावून देतो. आणि प्रतीक, तुला घर सोडायचं असेल तर जा. माझी सून आणि नात माझ्यासोबत राहील. मी, आई बाबा मला माफ करा. आईने रडत मला घट्ट मिठी मारली. आमच्या लग्नाची तयारी सुरू झाली. अंजली, तू घरात खोटं का बोललास? मी, मला अरे तुरे करायचं नाही, आहो जाऊ करायचं. आता तू हक्काच्या घरात आहेस. अंजली, का हो तुम्ही असं का केलात? स्वतः वाईटपणा का घेतला? मी, मुलं कितीही वाईट असली तरी आईवडिलांसाठी गुणीच असतात. ते माझी कोणतीही चूक हसत गिळतात. तू तुझ्या आईसाठी परीला जन्म दिलास आणि मी तुझ्यासाठी या खोट्या गोष्टीला जन्म दिला. या खोट्यामुळे मी कोणाचंही नुकसान केलं नाही. इतिहासात पण खूप अशा चुकीच्या गोष्टी घडल्यात ज्या झाकण्यात आल्या. मी कोणी देव माणूस नाही, पण चांगलं करण्यासाठी थोडं वाईट झालं तर काय होतंय? अंजली, मी खूप नशीबवान आहे. तुमच्यासारखा जीवनसाथी मला मिळाला. तुमचं कुटुंब पण छान आहे. मी, तुमचं नाही आपलं. काही दिवसानंतर अंजलीची आई बहीण पण एक झाले. आमचं लग्न झालं. सगळे खुश होते. आता आम्ही दोघे नोकरी करतो. या जगातलं सर्वात मोठं सत्य हेच आहे की जे होत असतं ते आपल्या चांगल्यासाठीच होत असतं. काही वर्षांनी अंजलीला डॉक्टरांचा परत फोन आला. डॉक्टर अंजली. अंजली, बोला डॉक्टर. डॉक्टर, खुशखबर. अगं त्या दोघांचं परत जुळलंय आणि त्यांना ते बाळ हवंय. त्या बदल्यात ते लगेच एक कोटी द्यायला तयार आहेत. अंजलीने डॉक्टरांचा फोन कट केला आणि डॉक्टरांना ब्लॉक केलं. कथा आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.